Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
जालना शहरात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची आढावा बैठक पार पडली आहे. जालनामध्ये ही बातमी आहे. आज जालना शहरामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीला महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे आणि आमदार कैलास गोरंट्याल यांची उपस्थिती पाहायला मिळाली. या बैठकीला महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपनं ज्यांच्यावर घोटाळ्यांचे आरोप असणाऱ्यांना आपल्या पक्षात घेतलंय, याबद्दल जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे आणि चीड आहे. तसंच संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या 30 पेक्षा जास्त जागा निवडून येतील, असंही आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलं आहे. जालना लोकसभेचे महाविकास आघाडीची जागा ही 2 लाखांच्या फरकानं निवडून येईल, अशी प्रतिक्रिया देखील महाविकास आघाडीचे जालना लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी व्यक्त केली.
या जालना शहरामध्ये आहे. वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये, मग बदनापूरची बदनापूरला, भोकरदनची भोकरदनला, जालन्याची जालन्याला, या पद्धतीने आपण काम करू. आणि ज्याच्या त्याच्या मतदारसंघात ही नेते मंडळी पण काम करेल आणि ज्याच्या त्याच्या गावात कार्यकर्त्यांनी पण काम करावं अशी विनंती करतो. का आपण जर म्हटलो की मी निधोण्याचा आणि काम करायला चाललो पीर कल्याणला, जमल का? नाही. निधोण्यावाल्याने निधोण्यात काम करावं, पीर कल्याणवाल्याने पीर कल्याणमध्ये काम. नाही तर घोटाळा काय व्हायचा? इकडे बी पांगला आणि इकडे बी पांगला. तसं न करता कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की आपण आपल्या गावामध्ये जेवढी जास्तीत जास्त लीड मला आपल्या माध्यमातून मिळून देता येईल महाविकास आघाडीच्या उमेदवाराला ती द्यावी. बोलण्यासारखं खूप आहे. मला आज राजकीय भाषण करायचं नव्हतं, मला फक्त तुमच्याशी भेटगाठ करायची होती. जेव्हा आपण प्रचारामध्ये जाहीर सभा लोकांच्या मध्ये ठेवू त्यावेळेला निश्चितपणाने मी राजकीय भाषण करेल आणि त्यावेळेला या केंद्रातल्या सरकारची कशी चीरफाड करायची ती निश्चितपणाने करेल. यानंतर मला आपल्याला विनंती करायची आहे, आपण 5 मिनिटं परत थांबणार आहात, त्याच्यानंतर तुम्ही बोला ना, एक मिनिट उठा इकडे. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
हे बघा, शॉर्ट नोटीसमध्ये प्रचंड गर्दी आज झालेली आहे आणि यातून असं दिसतोय की जे कार्यकर्ता आहे त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि त्याचा उत्साह 13 तारीखपर्यंत असाच राहू अशी आमची अपेक्षा आहे आणि मतदानात त्याचं परिवर्तन होणार.
याचं कारण काय?
हे बघा, तुम्ही बघा, एकतर भारतीय जनता पार्टीचे नेता यांनी जे शिवसेना फोडली, ज्याने राष्ट्रवादी फोडली, ना खाऊंगा ना खिलाऊंगा ना खाने दूंगा ऐसा होतं आहे. 72 कोटीचा कर्ज, 72,000 कोटीचा कर्ज काढायचा आरोप लावायचा अजित पवारला आणि चौथ्या दिवशी त्यांना उपमुख्यमंत्री करायचं. अशोक चव्हाण लीडर नाही डीलर आहे म्हणायचं, त्यांना पार्टीत घेतलं आणि ज्या ज्यावर आरोप झाले अशाशा लोकांना त्याने पार्टीत घेतलं. त्यामुळे जनतेचं एक फार प्रकारचे मोठ्या प्रमाणात चीड आहे की तुम्ही भ्रष्टाचारांना घेऊन त्यांना मोठा करतात, मग याचा पाप तुम्हाला भोगावा लागेल आणि 13 तारखेला ते भोगणार आहे.
सध्याची परिस्थिती आपल्याला काय जाणवत आता? किती किती लीड असणार आहे?
सध्या तर मी तुम्हाला सांगतो की मी महाराष्ट्रातच बोलतो, जालन्याचं नाही महाराष्ट्र. महाविकास आघाडीचे 30पेक्षा जास्त खासदार या महाराष्ट्रात निवडून येणार आहे आणि प्रत्येकाचा लीड लाख 1.5 लाखपेक्षा जास्त होईल. कारण उद्धवसाहेब ठाकरे यांचा जे शिवसेना आहे ओरिजिनल, ते आमच्यासोबत आहे आणि मागे हेच ताकद त्यांच्यासोबत होत असताना त्यांचे 2-2, 3-3 लाखची लीड होती, आता हे आमच्यासोबत आहे.
हे सगळे ओरिजिनल तुमच्या बरोबर आहेत.
या ओरिजिनल आमच्या वगैरे आहे आणि जे ईडीले घाबरतात ते आमच्यासोबत नाही.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.